नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये. बदलापूर नगरपालिकेचं मतदान नुकतंच पार पडलं आणि भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युतीच्या उमेदवार रुचिता घोरपडे यांचा नगराध्यक्षपदी निवड झाली असल्याचं आपल्याला पाहायला भेटलं. आणि नुकतंच जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशानुसार परवा 9 तारखेला उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक पार पडणार आहे आणि ही निवडणूक यशस्वीरित्या पार पडावी यासाठी आता भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला भेटतंय. नुकतंच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी एक व्हीप जाहीर केलेला आहे. या व्हीपमध्ये भाजपा आणि राष्ट्रवादी पक्षाच्या ज्या युतीसाठी ज्या उपनगराध्यक्ष पदासाठी त्यांचं नाव घेतलं जाते प्रियंका दामले यांची एकमताने निवड करण्यात यावी यासाठी भाजपा आणि राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी सज्ज असल्याचं आपल्याला दिसून येते. एक व्हीप सर्व नगरसेवकांना जाहीर करण्यात आलाय. 9 तारखेला सर्व नगरसेवकांनी एकमताने प्रियंका दामले यांचीच उपनगराध्यक्ष पदाची निवड करावी आणि त्यांनाच एकमताने त्यांचा विजय करावा यासाठी भाजपच्या नगरसेवकांना हा व्हीप या ठिकाणी जाहीर केला असल्याची माहिती आपल्याला गटनेते शरद तेली यांनी दिली आहे. आणि जर या व्हीपमध्ये अशी देखील माहिती दिलेली आहे, जर एकमताने यांना निवड नाही जर केली कुठल्या नगरसेवकांनी किंवा कुठला नगरसेवक जर अनुपस्थित त्यावेळी राहिला तर त्याच्यावरती पक्ष कारवाई करणार असल्याचा इशारा देखील त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि एकूण जर आपण बघितलं तर यावेळी नगरसेवक फुटण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे त्याची देखील योग्य खबरदारी भाजप आणि राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी घेतली जात असल्याचं आपल्याला दिसून येते. आता कशा प्रकारे परवा कोणाची उपनगराध्यक्षपदी निवड होते हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत जे काही अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.